नमस्कार मंडळी. मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये एक चांगली जोरदार तेजी होते आहे आणि ह्या सगळ्या तेजीच्या दरम्यान आज एक खास गोष्ट घडली आहे, ती म्हणजे MRF या कंपनीचा शेअर 1 लाख रुपये टच केलेला आहे. सो आता हे खास का आहे? कारण भारतामध्ये पहिली अशी कंपनी आहे की ज्या कंपनीच्या शेअरची किंमत 1 लाख झालेली आहे. अच्छा, ह्याच्या मागचे आता बरेच रिझन्स आहेत. ह्या कंपनीने कधी शेअर स्प्लिट नाही केले किंवा बोनस नाही दिले, ज्याला आपण म्हणतो ना की एक USमध्ये बर्कशायर हॅथवे ज्या पद्धतीने एक फिलॉसॉफी ठेवते की त्यांनी पण असं स्प्लिट बोनस न केल्यामुळे शेअरची प्राईस वाढत गेली आहे. सेम पॅटर्न इथे MRFने फॉलो केलेलं आहे की त्यामुळे आपण ह्या ठिकाणी पाहतोय की शेअर प्राईस एवढी ग्रो झालेली आहे. गेल्या 10 वर्षातच जर सांगायचं झालं तर स्टॉकने जवळपास 21%ची CAGR returns दिलेले आहेत. जर बघायला गेलं तर व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर सेल्स ग्रोथ कंपनीचा फक्त 7% ग्रो झाला आणि प्रॉफिट ग्रोथ 3% आहे. पण गेली 10 वर्षामध्ये आपण जो पाहतोय की एक जी ओव्हरऑल लिक्विडिटी सिच्युएशन आहे त्यामुळे एक जे आपण म्हणतो ना कंपन्यांचं PE री-रेटिंग होतं, म्हणजेच की कंपनी ज्या प्रमाणात प्रॉफिट करते त्यापेक्षा पण थोडं जास्त व्हॅल्युएशन द्यायला इन्व्हेस्टर्सची जी तयारी असते, त्यामुळे आपण हे पाहतो आहोत की व्हॅल्युएशन वाईज टायर सेक्टरमधला सगळ्यात महागडा हा स्टॉक आपण पाहतो आहोत. बट ओव्हरऑल जर आपण पाहिलं, जर व्ह्यू एक टायर सेक्टरसाठी जर घ्यायचा झाला तर आपण त्यासाठी दोन व्ह्यू घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे एक ऑटोमोबाईल सेक्टर कसा करतोय आणि ओव्हरऑल रबर आणि त्यासाठीचं एक महत्त्वाचं रॉ मटेरियल म्हणजे ऑइल हे कशा प्रकारे ह्याचा भाव कसा आहे जागतिक बाजारामध्ये. तर ओव्हरऑल ऑटो सेक्टर तर एक चांगली रिकव्हरी तर दाखवतोच आहे. इनफॅक्ट आपण तर पाहतोय की नंबर्स तर ऑलमोस्ट स्पेशली प्रीमियम सेगमेंटचे जास्त चांगले येतात आणि हे सगळे डेटा आपण रिसेंटली 27 मेच्या आपल्या इव्हेंटमध्ये मांडलेले आहेत. आणि ऑइलच्या बाबतीत पण जर सांगायचं झालं तर ऑइल प्राईसचा पण एक आपण रिसेंटली म्हणजे या वर्षीचा लोएस्ट पॉईंट आपण आता सध्या पाहतो आहोत, 67-68 डॉलरच्या आसपास क्रूड ऑइलच्या ज्या प्राइजेस आलेल्या आहेत. ओव्हरऑल हे एक सपोर्टिव्ह आहे. अगेन हे सगळं सांगण्यामागचा हेतू कुठलाही स्टॉक बाय सेल रेकमेंडेशन नाही आहे, पण MRFबद्दल जर सांगायचं झालं तर ज्या पद्धतीने पराग तुम्हाला एक Fundamental अनालिसिसच्या दरम्यान एखाद्या कंपनीची स्टोरी सांगतो, सो आम्ही हा एक प्रयत्न करणार आहोत की MRFवर लवकरच एक छोटंसं सेशन घेऊन सिन्स 1946 सालापासून ही कंपनी कशी सुरू झाली आणि व्यवसाय, फक्त त्याचा व्यवसाय आतापर्यंत कसा ग्रो झाला हे एक सांगण्याचं एखादं नक्की आम्ही सेशन अरेंज करू, जेणेकरून नुसतं स्टॉक प्राईज नाही तर एक थोडंसं बिझनेस पण आपण एखाद्या कंपनीचा समजून एक प्युअर म्हणतो ना एक एज्युकेशनल किंवा एक म्हणतो ना एक अभ्यासू पद्धतीने जर ह्याच्याकडे बघितलं तर अधिक जास्त चांगल्या रीतीने याचा फायदा करून घेता येईल. बाकी थोडंसं मार्केट आऊटलूक द्यायचा होता, त्याचं रिझन पण एक सांगेन की रविवारी आपण सेशन घेतलं की ज्यामध्ये क्वार्टरली रिझल्ट जे आले कंपन्यांचे, हे एक लास्ट क्वार्टर जे झालं बेसिकली त्यामध्ये जे प्रमुख ज्या सगळ्या कंपन्या आहेत ह्यांचं आपण एक रिझल्टचं ॲनालिसिस केलं. हे ॲनालिसिस करताना आपण प्रामुख्याने एक सेक्टोरियल ॲनालिसिस पद्धतीने ॲनालिसिस केलं आणि युजली आपल्या रिव्ह्यू सेशनमध्ये मार्केट आउटलुक हा विषय घेतला जातो. यावेळी सेशनच जास्त वेळ चाललं त्यामुळे मार्केट आउटलुक टॉपिक घेता आला नाही, म्हणून पण एक उद्देश आहे की ह्या व्हिडिओच्या मार्फत एक मार्केट आउटलुक तुम्हाला द्यावा. सो बेसिकली 27 मे जो आपला इव्हेंट, मी परत परत 27 मेबद्दल बोलतोय कारण मोठं सेशन, मोठा इव्हेंट, बराचसा डेटा त्या सेशनमध्ये घेण्यात आलेला आहे. अजूनही जर तुम्ही ते पाहिलेलं नाही आहे तर मी परत एकदा आठवण करून देतो, LMS प्लॅटफॉर्मवर संपूर्ण सेशन अपलोड करण्यात आलेलं आहे, तर ते लवकरात लवकर पाहून घ्या, कारण त्याच्यामध्ये डिस्कस केलेला डेटा पॉईंट अगदी हुबेहूब तसा घडताना आपल्याला दिसत आहे. इनफॅक्ट मला आठवतं एप्रिलच्या फर्स्ट सेकंड वीकमध्येच आम्ही एक व्हिडिओ सादर केलेला Technical अनालिसिसच्या माध्यमातून की मार्केट एव्हा एका नव्या उच्चांकाच्या दिशेने जातं आहे. सो त्यावेळी ॲनालिसिस आम्ही सर्वप्रथम तर निफ्टी, बँक निफ्टीचं केलेलं आणि हळूहळू आम्ही मिड कॅप आणि स्मॉल कॅपवर पण आलो. 3 मेच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेलं की हे सगळे व्हिडिओज बाय the way या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही पाहू शकता. पूर्ण प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे, त्यामुळे मे बी कदाचित आता जर लिंक नाही लागली तर ते व्हिडिओ जरूर पाहून घ्यावेत. सो 3 मेला आमचं एक ॲनालिसिस होतं की मिड कॅप निर्देश इथून पुढची जी तेजी आहे ही मिड अँड स्मॉल कॅपमध्ये येईल. आपण पाहतोय की गेली 2-3 आठवडे निफ्टी आहे तिथेच आहे, सेन्सेक्स आहे तिथेच आहे. बँक निफ्टीने तर नवीन ऑल टाईम हाय तर जे आम्ही मागे सेशन घेतले त्यानंतर लगेचच काढलेलं आहे, पण मिड कॅप नवीन हाय काढतच आहे. आणि आजही जर जे कोणी Technical analysis फॉलो करतात त्यांना सांगायला आवडेल, आजही ब्रेकआउट आहे मिड कॅप निर्देशांकाचा. त्यामुळे डेफिनेटली 34,700च्या ह्या लेवलनंतर CNX mid cap 100 index अजून स्ट्रॉंग अजूनही वाटत आहे. हे एक प्युअर अनालिसिस आहे आणि आम्ही टेक्निकल टार्गेट्स ह्या मिड कॅप निर्देशांकाचे साधारण 39-40,000 जे काढलेले आहेत, जे थोडा वेळ लागेल but it's an aggressive target for the mid cap index, हे मला इथे परत सांगायचं होतं. 2-3 महत्त्वाचे डेटा जे मला डिस्कस करायचे आहेत मार्केट आउटलुकच्या निमित्ताने. थोडंसं आज मी जाणीवपूर्वक फंडामेंटल्सवर बोलणार आहे, कारण गेल्या काही व्हिडिओजमध्ये फंडामेंटल तेवढं डिस्कस नाही झालं. सो एक म्हणजे आपलं GDPचा डेटा आला, त्याच्यावर आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. GDP एक चांगला येणं हे एक्सपेक्टेड होतं, ते आलं, मार्केट त्यानुसार रिॲक्ट पण करतंय हे आपण पाहतो आहोत. काल एक अजून एक चांगला आकडा आला, तो म्हणजे इन्फ्लेशनचा आकडा आला. सो 4.25% आपला कन्झ्युमर प्राइस इंडेक्सचा जो आकडा आलेला आहे हा इटसेल्फ एक खूप प्रॉमिसिंग नंबर आहे. बघा, एक लक्षात घेऊया आपण की मान्सून आता स्टार्ट होईल, त्याच्या आधी आपण हा जो नंबर पाहतो आहोत हा खऱ्या अर्थाने चांगला का आहे हे आपण जरा समजून घेऊया. एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये जी RBI policy झालेली त्याच्यामध्ये RBI गव्हर्नरने एक स्टँड घेतलेला की रेट पॉज केले.
ॲक्च्युली एक्सपेक्टेड होतं त्यावेळी की एक लास्ट रेट हाईक तरी त्यावेळी होईल. बघायला गेलं तर अजून ऑफिशियल अनाऊन्समेंट नाही आहे की आम्ही आता पॉजच परमनंट घेतलं आहे, असं कुठली अनाऊन्समेंट नाही आहे. बट एप्रिलची जी RBI policy झाली त्याच्यामध्ये त्या मीटमध्ये रेट पॉज ही एक फर्स्ट टाईम आपल्यासमोर आलं. आणि त्याच्यानंतर गेल्या आठवड्यात म्हणजे जूनच्या फर्स्ट वीकमध्ये परत जी आता RBI policy आली त्याच्यामध्ये परत तो स्टँड कंटिन्यू राहिला. दोन्ही वेळची कॉमेंट्री ही पण ओव्हरऑल इकॉनॉमीसाठी पॉझिटिव्ह होती. या दोन गोष्टींमधून आपण लक्षात घेतलं पाहिजे की कुठेपर्यंत आणायचं आणि कुठे लूज सोडायचं हे खऱ्या अर्थाने बॅलन्सिंग RBI गव्हर्नरना जमलेलं आहे. म्हणजेच काय की आपण एप्रिलमध्ये रेट पॉज केल्यानंतर आणि आता जूनमध्ये रेट परत पॉज तो कंटिन्यू ठेवल्यानंतर आपलं इन्फ्लेशनचा जो नंबर आहे हा आता बऱ्यापैकी आपण पाहतो आहोत की कमी झालेला आहे. म्हणजे जे RBIचं टार्गेट आहे की एक 4% इन्फ्लेशन आणि ±2%चा टॉलरन्स, ती जी 4%ची लेवल जी साध्य करायची होती त्याजवळ आता इन्फ्लेशन येताना आपल्याला दिसत आहे. सो ही खऱ्या अर्थाने आपण म्हणूया की एक मोठी अचिव्हमेंट आहे आपल्या इकॉनॉमीसाठी, कारण गेली 1.5 वर्ष जो सगळ्यात महत्त्वाचा आकडा होता ज्याच्या भोवती सगळं हे सगळं चक्र चाललेलं आणि जी एक रिसेशन सिच्युएशन वगैरे जी निर्माण झाली ती होती इन्फ्लेशन. आणि इन्फ्लेशन म्हणजे इन्फ्लेशनमुळे जे इंटरेस्ट रेट वाढवावे लागलेले तेच होतं. आता ही एक सिच्युएशन समोर आलेली आहे की 2 वेळा रेट पॉज केल्यानंतर जर आता इन्फ्लेशन कमी झालेलं आहे तर कदाचित ह्या ठिकाणी आपण लक्षात घेऊया की येणाऱ्या पिरियडमध्ये आपल्याला इंटरेस्ट रेट्स कमी होताना दिसू शकतील. सो ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अगेन म्हणजे आपल्याला हे डेटा सगळे क्लोजली मॉनिटर करावे लागतील, कारण सपोज जर मान्सून किंवा एल निना जे हे जे प्रॉब्लेम्स आहेत, एक जे नैसर्गिक इश्यू आहेत हे जर आले आणि त्याच्यामुळे जर पावसावरचा परिणाम झाला तर हे इन्फ्लेशन परत जर थोडंसं जरी वाढलं तर RBI rate reduce नाही करणार. त्यामुळे जर सगळं व्यवस्थित जातं तर इथून जर समजा इंटरेस्ट रेट जर आपले कमी होत आहेत तर हे अर्थव्यवस्थेसाठी आणि पर्यायाने स्टॉक मार्केटसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. रेट रिड्यूस होणं याचा अर्थ आपण थोडंसं लक्षात घेऊया की ह्याचा इम्पॅक्ट कसा येऊ शकतो आणि का येणार हे पण आपण जरा लक्षात घेऊया. साहजिक आहे जर रेट रिड्यूस झाले तर एक बँकिंग आपली थोडंसं जास्त लेंडिंग करू शकेल, कंपन्यांकडून ज्याला आपण म्हणूया की एक्सपान्शन्स होऊ शकतील, पैसा अवेलेबल होईल रेट रिडक्शन होत असेल तर कॉर्पोरेट्सना, इंडस्ट्रीजना पैसा मिळू शकेल. हा पैसा कुठेतरी आपण पाहतोय की अर्थव्यवस्थेमध्ये आणि त्याचा जो एक मल्टिप्लायर इफेक्ट येईल तो ओव्हरऑल अर्थव्यवस्थेसाठी नक्कीच पॉझिटिव्ह असेल.
सो ही एक योग्य वेळ आहे ज्या लेवलला आपण सध्या आलेलो आहोत की इन्फ्लेशनचा जो आकडा कमी आलेला आहे हा खूप प्रॉमिसिंग आहे, खूप पॉझिटिव्ह आहे अर्थव्यवस्थेसाठी आणि ॲज वेल ॲज स्टॉक मार्केटसाठी पण. दुसरी अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, जो आपल्या काय म्हणूया आपल्या अर्थव्यवस्थेचे राहू केतू जे आपण म्हणतो ते म्हणजे क्रूड ऑइल. क्रूड ऑइलचा रेटसुद्धा आपण पाहतोय हा 67-68 डॉलरच्या आसपास आता आलेला आहे. लास्ट 5 इयर्सचा जो ॲव्हरेज आहे तो पण 65-66च आहे. इनफॅक्ट आपण कोविडच्या त्या रिकव्हरीनंतर 65-66 ही लेवल ही 2021मध्ये पहिल्यांदा पाहिलेली आणि त्याच्यानंतर 2022च्या युद्धामध्ये ऑलमोस्ट $120 टच करून आता हे परत क्रूड ऑइल कमी झालेलं आहे. सी बघा, क्रूड ऑइल कमी होणं हे देशासाठी हे जास्त फायदेशीर आपण म्हणतो. इन्फ्लेशन आणि याचा तर संबंध आहेच, पण डायरेक्ट इम्पॅक्ट क्रूड ऑइल फॉलचा म्हणजे आपण आता जे इन्फ्लेशन जे पाहतोय हे गेल्या काय म्हणूया गेल्या काही दिवसांचं महिन्यांचं पाहतोय. क्रूड तर आत्ता कमी झालंय आणि हे जर अजून जर थोडंसं जर कमी येत असेल तर ह्याचा इम्पॅक्ट पुढच्या इन्फ्लेशन नंबरवर पण आपल्याला दिसणार आहे आणि इमिजिएट इफेक्टवर पण ह्याचा रिझल्ट आपल्याला दिसतो. कारण ओव्हरऑल आपलं जे डे टू डे इम्पोर्ट जे आहेत ऑइलच्या, ह्याचा इम्पोर्ट बिलवर ह्याचा इमिजिएट परिणाम होत असतो. सो वास्तविक पाहायला गेलं तर एका मागोमाग एक सगळेच आकडे हे कुठेतरी असं दिसतंय की अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर किंवा पॉझिटिव्हच येत चाललेले आहेत. आपला GDP number better आला जो आपण मेच्या लास्ट वीकमध्ये पाहिला. काल इन्फ्लेशनचा नंबर बेटर आलेला आहे आणि त्याचबरोबर आता क्रूडची किंमत पण कमी झालेली आहे. एप्रिलमध्ये आणि एप्रिल पाठोपाठ जूनमध्ये RBIने रेट पण पॉज केलेले आहेत. याहून चांगलं कॉम्बिनेशन कुठलंही असू शकत नाही एकंदरीत अर्थव्यवस्था आणि इक्विटी मार्केट पॉझिटिव्ह जाण्यासाठी, आणि हेच आपण कुठेतरी आता पाहतो आहोत. इंटरेस्ट रेट कमी होताना जनरली याचा परिणाम बँकिंग तर ऑब्व्हियसली बँकिंगसाठी पॉझिटिव्ह असणारच आहे, पण बँकिंग बरोबर रेट सेन्सिटिव्ह ज्याला आपण म्हणतो, ऑटो सेक्टर, रिअल इस्टेट, ह्या सगळ्यालाच हा इम्पॅक्ट आपण पाहतोय की पॉझिटिव्हच असणार आहे. ऑइल प्राइजेस कमी होते त्यामुळे ऑइलशी निगडीत अनेक सेक्टरमध्ये पण आपण पाहतोय की एक चांगली तेजी आपल्याला दिसते. त्याच्यामुळेच आपण थोडं पाहतोय की टायर स्टॉक्स वगैरे ह्या सगळ्यामध्ये आपण एक चांगली मुवमेंट रिसेंटली पाहिली आणि इथून पुढे पण एक हा जो ट्रेंड आहे, ओव्हरऑल जो तेजीचा हा जो ट्रेंड बनलेला आहे हा अजूनही कुठेतरी आम्हाला वाटते की हा असाच चालू राहू शकतो. इनफॅक्ट 27 मेच्या इव्हेंटमध्ये आम्ही हे एक्सपेक्ट केलेलं की जी काय इक्विटी मार्केटमध्ये तेजी येईल, कारण मॅक्रो ज्या पद्धतीने एक सेटल होत आहेत आणि एक जी रिकव्हरी दाखवत आहेत, हे कुठेतरी असं वाटलेलं की सेकंड हाफ जो कॅलेंडर इयरचा आहे त्यामध्ये होईल, पण समहाव या सगळ्या गोष्टी वेगाने घडताना दिसतात. ऑफकोर्स तेजी लवकर आली तर कोणाला नाही आवडणार आणि हाच ट्रेंड आपण ह्या ठिकाणी पाहतो आहोत. मिडकॅप तर तुफान तेजीत आहे, 3 मेचा आमचा व्हिडिओ नक्की पाहून घ्या असं एक मी सजेस्ट करेन. आणि बाय the way, इथून जर रेट रिडक्शन जर येत आहेत, इंटरेस्ट रेट जर कमी होत आहेत, तर मिड अँड स्मॉल कॅपला तर ह्याचा नक्कीच फायदा होणार. स्मॉल कॅप इंडेक्सने अजूनही त्याचा ऑल टाईम हाय काढला नाही आहे. सध्या जरी तेजी चालू असली, तिन्ही स्मॉल कॅप इंडायसेस अजूनही त्याच्या ऑल टाईम हायपासून खालीच आहेत. बट he G space आहे, स्पेशली मिड कॅप, ही आम्हाला पूर्वी पण आवडायची, आजही आवडते आणि मी अजूनही सांगेन की येणाऱ्या पिरियडमध्ये पण ही इंडेक्स, मिड कॅप इंडेक्स खूप चांगला परफॉर्मन्स दाखवू शकते. बाय the way, जास्त पैसा जनरली स्मॉल कॅपमध्ये बनतो. एक नॉर्मल डिस्क्लेमर पण या ठिकाणी देईन की ह्या सगळ्या व्हिडिओजच्या आधारे जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट डिसिजन घेत असाल तर कृपया तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी डिस्कस करूनच हे सर्व डिसिजन्स घ्यावेत. इथे कुठल्याही स्टॉकचं रेकमेंडेशन किंवा बायसेल रेकमेंडेशन ह्या व्हिडिओचा अजिबात हेतू नाही आहे. प्युअर एज्युकेशनल पर्पजसाठी आपण व्हिडिओज बनवतो आहोत. स्मॉल कॅपवरून एक गोष्ट मला सांगायला आवडेल. येणाऱ्या 22 जूनला आम्ही एक स्पेशल कार्यक्रम ठेवतो आहोत आणि 22 जूनच का आणि का ठेवतो आहोत कसं, ह्या सगळ्याची माहिती आम्ही एखाद्या दुसऱ्या व्हिडिओजमधून देऊ. सध्यासाठी हा मार्केट आउटलुक सफिशियंट आहे. आणि बाय the way, एवढंच सांगेन की ही तेजी थोडीशी अशीच एन्जॉय करूया. Stay invested. All the best सर्वांना.